नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की तुम्ही सगळेजण नक्कीच चांगले असणार आहेत. या हॉर्मोन बॅलन्सचा जे काही आपण सिरीज सुरू केली आहे हॉर्मोन इम्बॅलन्सच्या संदर्भात, याचं एकच बेस आहे की तुम्ही एज्युकेट व्हा, शिक्षण घ्या आणि याचा फायदा घ्या. याला या पद्धतीनेच चांगल्या पद्धतीने आपण बॅलन्स करू शकतो. दुसरा कुठलाही व्यक्ती तुम्हाला बाहेरून तेवढी मदत करू शकणार नाहीये तेवढी तुम्ही स्वतः तुमची मदत करू शकता. कारण एकदा का तुम्ही याचं फंक्शनिंग, कोरिलेशन सगळं काही जाणून घेतलात की मग तुमच्यामध्ये एक सायकोलॉजिकली एक इम्पॅक्ट तयार होतो आणि ते ट्रिगर करतील तुमच्या हॉर्मोन्सला, तुमच्या हॉर्मोनल ग्लँड्सला, आणि मग ते सिक्रेशन ज्या क्वालिटीचं पाहिजे, ज्या क्वांटिटीत पाहिजे आणि जिथपर्यंत त्याची रीच पाहिजे तिथपर्यंत पोहोचायला देखील मदत येतो. याला सायकोसोमॅटिक इम्पॅक्ट म्हणू शकता. आणि मग रिव्हर्सल जे आहे, डायबे कुठल्याही आजाराचं रिव्हर्सल जो आहे तो व्हायला सोपं जातं. मग ते ऑस्टिओपोरोसिस असो, पीसीओडी असो, इरेग्युलर मेन्स्ट्रुएशन्स असतील, Cyst असतील, fibroids असतील, कॉन्स्टिपेशन असेल, थायरॉइड असेल, इनडायजेशनचे प्रॉब्लेम असतील, हेअरफॉल असेल, मल्टिपल कॉम्प्लिकेशन, इव्हन स्किन प्रॉब्लेममध्ये देखील ही सिरीज तुम्हाला खूप मदत करणार आहे. तुम्ही कंटिन्यू राहा, टचमध्ये राहा, एज्युकेट व्हा, घेतलेल्या एज्युकेशनचा तुमच्या प्रॅक्टिकल लाईफचा भाग बनवा. सगळे आजार रिव्हर्स होणं शक्य आहे आणि आपल्याला करून दाखवायचं आहे. Thank you.